सार्थ श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा समास पहिला देवशोधन. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मन एकाग्र करावे आणि जे सांगितले आहे ते अंतःकरणात साठवावे. क्षणभर सावध होऊन निरूपण ऐकण्यास बसावे. समजा एखाद्या गावात किंवा प्रदेशात आपल्याला राहायचे आहे तर तेथील सत्ताधीशांची भेट घेतल्याशिवाय सुख कसे लाभेल? म्हणून ज्याला येथे राहायचे असेल त्याने तेथील वरिष्ठांची भेट घ्यावी. असे केले तरच सर्व काही कल्याणकारक होईल. वशिष्ठांची भेट घेतली नाही तर तेथे आपल्याला कोण मानणार? आणि मग आपले महत्त्व अर्थात मोठेपण नष्ट होण्यास वेळ लागणार नाही. म्हणून राजापासून ते रंकापर्यंत जो कोणी प्रमुख असेल त्याची भेट घ्यावी असा विवेकी लोक विचार करतात. त्यांना न भेटता त्यांच्या नगरात जर राहिले तर बिगारी म्हणून धरून नेतील, अर्थात फुकट काम करून घेण्यासाठी नोकर म्हणून धरून नेतील आणि चोरी केली नसतानाही चोरीचा आरोप अंगी लागेल. म्हणून जो शहाणा आहे त्याने प्रमुख वशिष्ठ अधिकाऱ्याची भेट घ्यावी. असे केले नाही तर संसाराची दैन्य होईल. गावामध्ये ग्रामाधिकारी अर्थात गावचा पाटील मोठा, त्यापेक्षा प्रदेशाचा अधिकारी सुभेदार मोठा, त्या देशाधिपतीपेक्षा राजा मोठा हे लक्षात ठेवावे. एका राष्ट्राचा प्रमुख जो राजा, त्याने राज्याचा जो महाराज आहे आणि अनेक महाराजांचा राजा जो चक्रवर्ती असतो. कोणी नरपती, कोणी गजपती, कोणी अधिपती तर कोणी राजा असतो. पण या सर्वात चक्रवर्ती हा श्रेष्ठ राजा असतो. असो, अशा या सगळ्यांना ब्रह्मदेव निर्माण करतो. पण या ब्रह्मदेवाला निर्माण करणारा कोण आहे? ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर यांना निर्माण करतो तोच श्रेष्ठ परमेश्वर. अनेक प्रयत्न करावेत व त्याला ओळखावे. तो देव नाही प्राप्त झाला तर यमयातना चुकणार नाहीत. ब्रह्मांडाचा नायक ओळखता येणार नाही, हे काही चांगले नाही. ज्या परमेश्वराने आपल्याला संसारात घातले अर्थात जन्म दिला, ज्याने हे संपूर्ण विश्व निर्माण केले, त्याला ज्याने ओळखले नाही तोच पतित असतो. म्हणून देवाला ओळखावे, या जन्माचे सार्थक करावे. देव कसा ओळखावा हे कळत नसेल तर सत्संगती अर्थात संताची संगती धरावी, म्हणजे ते आपोआप कळेल. जो शाश्वत आणि अशाश्वत यांचा बरोबर निवाडा करतो व जो भगवंताला जाणतो त्याला संत म्हणतात. देव चळत नाही, ढळत नाही अशी त्याची आंतरिक भावना अर्थात निष्ठा आहे. तोच मोठा अनुभवी संत साधू महात्मा असतो. जो लोकांमध्ये वागतो परंतु लोकांच्या वेगळा असतो. ज्याच्या अंतःकरणात आत्मज्ञान सदैव जागे असते तोच खरा साधू असतो. निर्गुण परमात्मा जाणणे त्यालाच ज्ञान म्हणावे. त्यापेक्षा इतर सर्व काही अज्ञान समजावे. पोट भरण्यासाठी लोक अनेक विद्याचा अभ्यास करतात. लोक त्यांना ज्ञान म्हणतात, परंतु त्या ज्ञानाने जन्माचे सार्थक होत नाही.
आणि म्हणून एक देवाची ओळख करून घ्यावी. तेच खरे ज्ञान व त्याने सार्थक होते. बाकीच्या विद्या या सर्व पोट भरण्याच्या विद्या असून त्या सर्व निरर्थक आहेत. पोटभरू विद्या शिकून आयुष्यभर पोट भरले व देहाचे संरक्षण केले तरी पुढे अंतकाळी हे सर्वच वाया जाते. तात्पर्य काय तर पोट भरण्याच्या विद्यांना आत्मविद्या अर्थात सद्विद्या म्हणू नये. सर्वव्यापक परमात्मा वस्तूची ज्यामुळे तात्काळ प्राप्ती होते तेच खरे ज्ञान होय. असे परब्रह्मतत्वाचे ज्ञान ज्याच्याजवळ असते त्यालाच सज्जन समजावे आणि समाधान प्राप्तीचा मार्ग त्यालाच विचारला पाहिजे. अज्ञानी माणसाला अज्ञानी भेटला तर तिथे ज्ञानाची प्राप्ती कशी होईल? करंट्याला करंट्याचे दर्शन झाले तर तेथे भाग्य कुठले? भाग्य कसे उदयाला येईल? एखादा रोगी बरा होण्यासाठी दुसऱ्या रोग्यांकडे गेला तर त्याला कसे आरोग्य मिळेल? किंवा एक दुबळा दुसऱ्या दुबळ्याचे रक्षण कसे करू शकेल? किंवा एखादे पिशाच्च दुसऱ्या पिशाच्याकडे गेले तर तिथे कोणाचे सार्थक होईल? अर्थात कोण पिशाच्च योनीतून मुक्त होईल? किंवा एखादा अंमली पदार्थ घेणारा दुसऱ्या उन्मत्ताकडे गेला तर तिथे कोण कोणाचे समजूत घालणार? भिकाऱ्याकडे भिकाऱ्याने भीक मागणे, दीक्षाहीनाकडे गुरुदीक्षा घेण्यास जाणे जसे व्यर्थ किंवा कृष्ण पक्षात चांदण्याचा प्रकाश कसा मिळणार बरे? एखादा स्वैराचारी एखाद्या अबद्धापाशी अबद्ध गेला तर त्या ठिकाणी कुणाचे कल्याण होणार? किंवा बद्ध असलेल्या माणसाला बद्ध भेटला तर तो काही सिद्ध पुरुष होणार नाही. तसेच एका देहबुद्धी असलेल्या माणसाकडे दुसरा देहबुद्धी माणूस गेला तर तो विदेही कसा बरे होईल? आत्मज्ञानी पुरुषावाचून आत्मज्ञानाचा मार्ग सापडत नाही. म्हणून असा आत्मज्ञानी शोधावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, अर्थात शिष्यत्व पत्करावे आणि मग त्याच्या उपदेशाने, सत्संगतीने, सारासार विचाराने जीवनाला मोक्ष प्राप्त होतो. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.